चांगल्या खेळाडूंची निवड आपण चालू मध्येच करायची आहे.
घेऊ नको येऊ. ए खांब्यावर नको येऊ.
अतिशय चुरशीचा सामना काताळे नंबर एक विरुद्ध तवसाळ तांबडवाडी. जिल्हा लेवलला गेलेला हा संघ आहे. या काताळेतील आणि तांबडवाडीतील विद्यार्थी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात जिल्ह्याला. अतिशय सुंदर खेळी, सुंदर खो. काताळे नंबर एक आणि तांबडवाडी. पंचांचा निर्णय अंतिम राहील. बघणाऱ्या रसिक प्रेमींनी, क्रीडाप्रेमींनी फक्त बघायचं आहे. पंच प्रशिक्षित आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी या मैदानावर खेळणारा खेळ.
लांबून घे, लांबून घे.
जबरदस्त खेळी काताळे नंबर एक. सुंदर बचावात्मक खेळी तवसाळ तांबडवाडीची
हा
आणि हा खेळाडू बाद झालाय. बॅक होत आहे.
ए खांबावर जाऊ नको.
अतिशय वेगाने या ठिकाणी पाठलाग. तांबडवाडीची बचावात्मक भूमिका सुंदर. एक खेळाडू फक्त बाद झालाय.
हे लांबून गेला.
दुसऱ्या खेळाडूंनी मैदानामधून प्रवेश करायचा नाही, मैदानाच्या बाहेरून जायचे. समोर सुरू असलेला सामना खो खो काताळे विरुद्ध तवसाळ तांबडवाडी. सुंदर बचाव, जबरदस्त आक्रमण काताळे नंबर एक खेळाचं.
आउट.
बॅक होतोय. सुंदर आक्रमण.
पंचांचा निर्णय अंतिम.
ए लांबून घ्या, लांबून घ्या, लांबून घ्या.
सुंदर खेळी आणि हा खेळाडू बाद.
हर्षित, हर्षित,
दोन खेळाडू बाद झाले तवसाळ तांबडवाडीचे. जबरदस्त आक्रमण काताळे नंबर एक.
लांबून लांबून खेळाव, लांबून खेळाव. हा, खांब्यावर असं नको येऊ.
सुरू असलेला सामना अतिशय प्रेक्षणीय.
हा,
बॅक होतोय. जबरदस्त आक्रमण काताळे नंबर एक. सुंदर बचाव तवसाळ तांबडवाडीचा. सर्व नियमांचं पालन करून हे खेळाडू या ठिकाणी हा सामना खेळतायत. आणि हा बाद.
ओ
समोरचे तीन खेळाडू आले, तीन खेळाडू बाद झाले. जबरदस्त आक्रमण काताळे नंबर एक आणि हा खेळाडू बाद. बघूया तांबडवाडी कसं बचाव करते. अतिशय वेगाने आक्रमण सुरू आहे काताळे नंबर एक आणि बॅक झालाय. सुंदर बचाव, हा सुंदर खेळाडू बचाव करतोय आणि हा खेळाडू बाद. पाच खेळाडू.
अरे तो बघा
Time off.
ना.